नमस्कार, मी साजन ओहोळ. आज आपण बारामतीमधील डोरलेवाडी या गावी आलेलो आहोत. तर अ, गेल्या काही दिवसापूर्वी आमचे मित्र प्रसाद सर यांच्या माध्यमातून समर्थ सक्सेस लाईफचं सक्सेस ऑर्थो पावडर आणि विटॅमिक्स कॅप्सूल बाबांना काही त्रास होता त्याच्यासाठी आपण त्यांना दिलं होतं. तर आता आपण बाबांना विचारूया की त्यांना कसा फरक पडलाय. नमस्कार बाबा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. नम आप्पा गोविंद भोपळे.
बोपळे. बाबा, हे औषध घेण्या अगोदर तुम्हाला काय त्रास होत होता?
पायांचा त्रास होता.
पायांचा अ, म्हणजे नेमकं काय काय त्रास होता?
गोळे गोळं दुखत होते, पाय दुखत होते कमरेपासून, पाय पायापासून कमरे, कंबर, पाय, गोळे
जवळ येऊन घ्या. गोळ्या दुखत होते, पाय दुखत होते, कमरपासून खाली. हा, आडच आडवा व्हिडिओ घ्या. हा,
असं दुखत होतं.
ओके ओके. बरं, आता बाबा हे औषध घेतल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवतोय?
चार दिवसात संपूर्ण फरक पडल्यासारखं वाटतंय आणि तीस तीस दिवसात मी सगळं औषध खाल्लं तर संपूर्ण पुरा होणार.
फरक ओके. तुमचं वय किती आहे बाबा आता?
त्र्याऐंशी.
त्र्याऐंशी वय आहे तुमचं. अं, औषध घेण्या अगोदर तुम्हाला व्यवस्थित चालता येत नव्हतं, तुम्ही आम्हाला मागाशी चालवून दाखवलं.
अजिबातच नाही, चालायच नाही.
कसं चालत होता एकदा दाखव चाल. पहिलं औषध घेण्या अगोदर दाखवू शकता चालून?
होय.
दाखवा बरं एकदा. व्हिडिओ आडवाच घ्या.
थोडं पाठीमागं.
औषध घ्यायच्या अगोदर कसं चालायचं तुम्ही?
हम्म.
चाल पुढे जाऊ. असं चालत होता औषध घ्यायच्या अगोदर.
हम्म.
आणि आता आता काय फरक जाणवतोय औषधाचा? आता आता कसं चालायचं व्यवस्थित चालून दाखव. मस्त एकदम. वा. बरं बाबा, ह्या औषधाविषयी तुम्ही इतर लोकांना काय सांगताल ज्यांना गुडघेदुखी, संधिवात असं त्रास आहे, काय सांगताल त्या लोकांना?
सांगतोय की मी, ज्याला ज्यांना ज्यांना अडचण येते ती सांगतोय त्यांना.
औषध चांगले, तुम्ही पण घ्या.
हा हो, आणि काय कडू नाही, काय नाही, काय नाही.
हम्म.
आपण ते बेडा पितो तसं औषध आहे.
तसं औषध आहे. औषध चांगले, रिझल्ट चांगले.
चांगलं.
ओके, धन्यवाद.